तर मित्रांनो, ज्या वेळेची आपण वाट बघत होतो, कारण आपण 1 तारखेपासून आपल्या ब्लॅक ब्युटी मध्ये बसलोच नव्हतो आणि तुम्ही पण सगळे मिस करत होते आपल्या ब्लॅक ब्युटीला ब्लॉग मध्ये. तर चला गाईज, तुम्हाला आता तो क्षण दाखवतो. तर गाईज नमस्ते, आज आहे सकाळ आणि आज तुम्ही बघू शकता धुकं आणि अजून सूर्य पण पूर्णपणे उगवलेला नाही. आणि गाईज आपण निघलोय, याचं कारण असं आहे की आपण आज बसनी जातोय पुण्याला. आता बसनी का हा प्रश्न तुम्हाला पण पडला असेल गाईज, आणि आम्ही सगळे बसनी जातोय त्याचं कारण असं आहे की आम्हाला करायचं की गाईज आपली Black Beauty आणायची आहे आणि गाईज त्याच्यामुळे आम्ही बसनी चाललोय. गाडी असताना पण आम्ही गाडीत पण जाऊ शकलो असतो गाईज, पण तब्बल मी TYBSC पर्यंत माझ्याकडे गाडी नव्हती. I guess TYBSC म्हणजे 2016 पर्यंत मी बसनेच खूप जास्त प्रवास केलाय आणि त्याच्यानंतर बाईक आली आणि जे काही केलं ते काहीच बाईकवर केलं. आणि मला बसने जाण्याची खूप इच्छा होती, मग मी आमच्या टीमला म्हटलं की चला आपण बसने जाऊ. पवन, कसं वाटतंय आज आपल्याला बसने जायचंय तर?
मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय ना? तर काही जुळून राहा, मजा येणार आहे. आणि काही रस्त्याने खूप सारा धुकं आहे, सूर्य अजून उगवलेला नाही आणि आफ्टर अ लॉंग टाइम म्हणजे सकाळी 7 वाजता मी चाललोय बाहेर. तर गाईज आपण आलोय विशाल सरांच्या घरी आणि विशाल सरांना पण घेतोय आपल्यासोबत. तर हरून दे ना. सर पण आले बघा, एकदम छान आवरून रेडी होऊन. आणि आज बसने जायचा आनंद खूप वेगळा आहे गाईज आम्हाला सगळ्यांना. आम्ही आज 4 जण जातोय बसनी. यार आम्ही गाडी पण घेऊन जाऊ शकलो असतो, पण कदाचित बसनी जाण्याचा परत योग येणारच नाही, म्हणजे हा जर मिस केला असता तर. तर गाईज बघा विशाल सर पण आलेले आहे. तर आता कुणाला घेऊ आणि निघूया. अनलॉक कर ना. चला काका.
धुळ्याला गेली तेव्हा मेसेज आलेले होते नाही का व्हॉट्सअपला.
हा ना, हा हा. तर गाईज आपण घेतलंय कुणालला आणि आपला फोर्थ मेंबर तर कुणाल पण आहे आपल्यासोबत.
Hello sir, good morning. Hi.
हाय कुणाल. बरं कुणाल, कसं वाटतंय बसने जायचंय तर?
खूप एक्सायटेड आहे की खूप दिवसांनी आज बसने चाललोय.
Feeling? बर, पण ती एक्साइटमेंट लॉंग टर्म राहील का, तुला काय वाटतं?
कारण की ज्यावेळेस नक्की.
बाहेरचं वातावरण बघता, थंडी बघता, कंजेस्टेड गोष्टी बघता.
काही नाही, सवयी आपण त्याच याच्यातून आलोय ना सर. लास्ट टाइम ट्रॅव्हल केलं होतं तेव्हा नितीन सरांसोबत मी मालेगावला गेलो होतो फ्रँचायझी व्हिजिटला.
By bus?
Yes, 2022ला गेलो होतो आणि त्यानंतर आज डायरेक्टली बसने चाललोय.
अरे मग चलो, ग्रेट गाईस. तर गाईस तुम्हाला काय वाटतं, अशा थंडीच्या वातावरणात माझ्यासारख्या व्यक्तीने बाय बस एवढं लांब जाणं पॉसिबल आहे का? तर आपण असा निर्णय घेऊ गाईस, थंडीत कुडकडत जाण्यापेक्षा आपण गाडीतच जाऊ, कारण बाहेर उतरण्याची माझी अजिबात इच्छा नाही आहे आता. कारण एक माणसाला एक सवय लागली गाईस, आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला कमिटमेंट केली होती की मी बाय बस जाईल, पण सॉरी, बाय बस जाणं खरंच शक्य नाही होऊ राहिलं, कारण बाहेरची थंडी इतकं धुकं आहे.
थंडी किती
आणि बघा गारवा तुम्हाला जरी व्हिडिओ मध्ये दिसत नसला, आ काय थंडी आहे.
आणि वातावरण तुम्ही बघा गाईज, एकदम असं थंडीचं वातावरण आहे आणि त्यांनी अशा गोष्टींमध्ये जायचं म्हणजे मला अजिबात शक्य नाही वाटत आहे. त्यामुळे गाईज जुडून राहा आणि आज आपण आपल्या बाय अल्कायझरनी प्रवास करू आणि then घेताना आपण आपल्या ब्लॅक ब्युटीमध्ये राहू. आपला पवन पण आहे, येताना पवन अल्कायझर घेऊन येऊ शकतो आणि मी ब्लॅक ब्युटी विशाल सर पण आहे चालवायला, काय प्रॉब्लेम नाही. आम्ही दोघं त्या ब्लॅक ब्युटीमध्ये बसून येऊ शकतो गाईज. तर जुडून राहा गाईज, मजा येणार आहे आज. आणि सॉरी फॉर that, बसनी यावेळेस पण चान्स नाही मिळाला, पण नक्कीच गाईज एखाद्या वेळेस आपण बसनी नियर कुठं असलं तर जाऊया, कारण ते नगर मार्गे रस्ता पण इतकं खराब आहे. ते राहुरीमध्ये जर ब्लॉक झालो बाय बस तर मग आपल्या हातात काहीच नाही आणि एंड ऑफ the मग टाइम पण खूप जाईल आणि त्यात थंडी वाजन, मग सगळ्या फॅसिलिटी असताना आपण काय या गोष्टी करायचं असं मला वाटायला लागलं. त्यामुळे गाईज आपण थांबून घेऊया आणि आपण जाऊया डायरेक्टली बाय अल्कायझर. तर गाईज आपण आलो राहत्या परिसरामध्ये पुन्हा एकदा. तर तुम्हाला काय वाटतं गाईज की आम्ही बसने जायला पाहिजे होतं का नाही? तर गाईज खरंच मग आम्ही जायला पाहिजे होतं, कारण परत कधी चान्स मिळेल माहिती नसेल, पण गाईज हाल पण होईल आणि टाइम खूप लागेल गाईज, कारण बाय कार आम्हाला लागतंय 4 तास, दाखवतंय 4 तास आणि आपल्याला परत गाईज त्याच्यानंतर किती सारा उशीर होऊन जाईल नाही का. तर गाईज आम्ही आलोय आता लोणीमध्ये आणि आता आम्हाला जायचं होतं बसनी, पण बसनी काय गेलोच नाही आम्ही. तर आम्ही आता मग आता आम्हाला 3 ऑप्शन होते. एक तर आम्हाला संगमनेर मार्गे जाता आलं असतं, दुसरा मार्ग होता गाईज नगर मार्गे, आणि तिसरा आता मार्ग आहे लोणी मधून एक मधून रस्ता आहे. तर मग आम्ही असं ठरवलं की चला आज काहीतरी नवीन एक्सप्लोर करू आणि म्हणून आम्ही गाईज मधल्या रस्त्याने म्हणजे पारनेर वगैरे इकडनं आम्ही गाईज जातोय. तर काही जोडून राहा, मजा येणार आहे, कारण धमाल मजा गोष्टी आणि आपली ब्लॅक ब्युटी आज कशी दिसेल काय दिसेल, कारण खूप दिवसानंतर ब्लॅक ब्युटी गाईज हातात घेतोय. तर मग बघणार आहे ब्लॅक ब्युटीला, तर अशी एक्साइटमेंट खूप जास्त आहे. तर काही जुळून राहा आणि लवकरच आपली अजून एक महिंद्राची टॉप EV मधली गाडी पण येणार आहे गाईज. ती कुठली असेल ती कमेंटमध्ये नक्की सांगा गाईज आणि जुळून राहा गाईज. तर गाईज हा आहे लोणी हसनापूर रोड आणि या रोडने आम्ही जातोय. जर तुम्हाला पुण्याला जायचं असेल गाईज तर तुम्ही नक्कीच गाईज हा रस्ता निवडला पाहिजे असं मला आत्ता विशाल सर म्हटले. तर बघू गाईज, आता शॉर्टकट आहे, शॉर्टकटच्या नादात लॉंग कट होतो का काय. आतापर्यंत तर रस्ता खूप चांगला आहे लोणीमध्ये गाईज, पण त्याच्यानंतर गाईज बघूया पुढे गेल्यानंतर होत आहे क्या. हे गाईज जनसेवा कार्यालय आहे, हे बघा जनसेवा कार्यालय विखे साहेबांचं याच रोड, हा जनसेवा फाउंडेशन, आणि इथं अक्षरशः प्रत्येक प्रश्न सोडवले जातात साहेबांच्या थ्रू. तर गाईज त्याच रस्त्याने आज आम्ही जातोय. मी तर पहिल्यांदा जातोय, कारण गाईज विशाल सर लॉजिस्टिक बघतात तर त्यांना सगळ्या गोष्टी माहिती. सो आम्ही त्यांचं ऐकलंय ना, आता बघू काय होतं. आम्ही आता आलोय आश्वीमध्ये आणि आश्वी मार्गे चाललो म्हटल्यानंतर गाईज आश्वी का काय रे, आश्वी बुद्रुक आहे गाईज.
नरसिंह छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्तच्या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले
तर आपली एक ब्रांच पण होती गाईज इथं आणि खूप दिवसानंतर मी आलो आश्वीला, म्हणजे खूप दिवसानंतर म्हणण्यापेक्षा पहिल्यांदा आलो बरं का ते.
सन्माननीय आमदार विलासरावजी लांडे पाटील, उपस्थित सर्व सन्मान्य
कॉलेजला तुम्ही गेले होते सर?
ती साक्ष आहे. इथल्या मातीचा एखादा ढेकूळ जर कधी हातात घेतला, तो पाण्यात टाकला तर त्या पाण्या तर गाईज, हा बघा असा रस्ता आहे. इतकी गाडी व्हायब्रेट हो राहिली. आम्ही थोडीशी अरे अशा रस्त्याने गाईज, तुम्हाला आवाज पण येत असेल गाईज. पण काही विषय नाही गाईज, नवीन रस्ता एक्सप्लोर करायचा होता, चेक करायचं होतं. आणि कसं असतं गाईज, आपण जर चाललोच नाही तर आपल्याला कसं समजेल की आपल्याला बरोबर रस्ता कोणता आहे, बरोबर मार्ग कोणता आहे? त्याच्यामुळे गाईज, आपल्या आयुष्यात देखील आपण चालायला पाहिजे. मार्ग चुकला तर पुढच्या वेळेस तो मार्ग पत्करू नका, दुसरा मार्ग घ्या गाईज, पण चालणं कधी बंद करू नका. तुम्ही बघू शकता, असा रस्ता आहे आम्हाला पूर्णपणे. तुम्हाला काय वाटतं गाईज, आम्ही यायला पाहिजे होतं की नव्हतं यायला पाहिजे या मार्गे? गाईज, आता थोडासा बरा रस्ता आलाय आणि अशा वातावरणातून आम्ही जातोय. हेच गाईज आम्हाला एक्सप्लोअर करायचं होतं, बाकी काहीच नाही. गजानन महाराज शुगर मिल, भक्तनगर, कवठे कमलापूर. तर गाईज बघा, हा कारखाना आहे तो. तर मला तर काय ते काही माहित नव्हतं गाईज, आपल्या भागामध्ये एवढे मोठे मोठे फॅक्टरी आहे. गाईज, आपल्या भागामध्ये खूप साऱ्या फॅक्टरी आल्या पाहिजे, इंडस्ट्री आल्या पाहिजे, खूप साऱ्या लोकांना काम भेटलं पाहिजे. आणि असे खूप मोठे मोठे फॅक्टरी गाईज आपल्या भागामध्ये आहे, आपल्या तालुक्यामध्ये आहे. तर गाईज बघा, आम्ही आता पोहोचलो टाकळी ढोकेश्वर मध्ये.
होता ना तो या या सर्जा औरंगजेब खेळा नाचवलाय, वाचवलाय.
तर गाईज, कुठं जातोय, कसं जातोय काही कळत नाही, पण मजा येते गाईज. तुम्ही जोडून राहा, खूप गोष्टी तुम्हाला कळणार आहे गाईज. तर गाईज, आम्ही आलोय आता पारनेरच्या जवळ आणि गाईज, आमच्या गाडीचा डिझेल पण संपलंय गाईज. तर तुम्ही बघू शकतात, आमच्या गाडीची रेंज खूप कमी झालेली आहे. तर आता आम्ही आलोय डिझेल पंपावरती आणि डिझेल टाकणार आहे गाईज. आणि त्याच्यानंतर आपलं डेस्टिनी किती राहिली रे अजून?
अजून सर आपल्याला शिरूरमध्ये 31 किलोमीटर आणि तिथून काय ते 40 70 किलोमीटर.
अजून 70 किलोमीटर जायचंय गाईज. पण आम्हाला साधारणतः आपल्याला 12 वाजतील आहे ना?
नाही एवढं नाही, हायवे लागले हो.
11 11 वाजेपर्यंत, 11 11:30 पर्यंत गाईज आम्ही पोहोचू. मग मस्तपैकी थोडा नाश्ता वगैरे करू.
11:30.
तुम्ही जोडून राहा गाईज, मजा येणार आहे. ठीक आहे. तर गाईज, आम्ही आता आलोय मेन हायवेला. हा आहे वाघोली नगर रोड गाईज. आम्ही मधल्या रस्त्याने आलो आणि खूप कंटाळा आला गाईज. आम्ही एक्सप्लोर करायला गेलो पण आमची एनर्जी सगळी तिकडे संपून गेली गाईज. पण काहीच विषय नाही गाईज, आता आपण या रोडला एक्सप्लोर करूया, ज्या ज्या गोष्टी घडतील. आणि आपली Black Beauty पण तुम्हाला मी गेल्या गेल्या दाखवणारच गाईज. आणि ब्लॅक ब्युटीचं एक स्पेशल व्लॉग पण टाकणार आहे. सो गाईज, जुडून राहा. चॅनल वरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हा आहे वाघोली नगर रोड, म्हणजे पुणे नगर रोड गाईज. या रस्त्याने चांगला आहे, पण आपल्या नगर रस्ता खूप खराब आहे आणि खूप ट्रॅफिक असतं, म्हणून आम्ही हा मधला रस्ता चूज केला होता. पण हरकत नाही गाईज, जुडूया आपण. जाताना आपण दुसऱ्या मार्गे जाऊया, काहीच विषय नाही. खूप सारे मार्ग असतात, चालायचं फक्त तयारी ठेवायची असते गाईज. जुडून राहा गाईज, मजा येणार आहे.
तर गाईज, आम्ही आलोय आता जोगेश्वरी मिसळला चहा मारण्यासाठी. तर आमचे विशाल सर म्हणे, सर लय जरा थकलोय आणि थकवा आला तर चहा वगैरे मारू सर, असं विशाल भाऊ म्हणले. आणि मग चला तर जाऊया, चहा घेऊ गाईज.
चहा मारू आता.
तर गाईज, आमच्या कुणाल भाऊंनी सांगितली भेळ, आम्ही खातो भेळ. तर तुमची आवडती कोणती भेळ मला नक्की सांगा.
त्यात आहे मग.
ही मटकी भेळ आहे, पण याच्यात मटकी कमी आणि भेळच जास्त आहे.
बेळच्या मटकी जास्त झाली.
तर गाईज बघा, आपल्याला उपमा पण आलाय. जेव्हा कधी आम्ही बाहेर जातो गाईज, त्यावेळेस हेल्दी खातो. तर उपमा त्याच्यातलाच एक प्रकार आहे, जास्त काही ऑइली वगैरे नसतं.
हो, मग आहे ना तिथं.
आणि दगदगीमध्ये गाईज तुम्ही पण हे अन्न खात चला. आणि नंतर लास्टला आपला फेवरेट चहा पिऊ. That's it. चहाशिवाय तर आपली जिंदगी नाही. तर काही चहा आलेला आहे, तर आपण चहा मारूया, थोडं पाणी पण घेतो. आणि तुम्ही पण चहा प्या गाईज, आपण आपला ग्रॅज्युएटचा प्या.
लेटेस्ट में XUV 700 AX7L.
आमचा नाश्ता वगैरे झाला गाईस आणि आम्ही चाललोय आता परत आपल्या ब्लॅक ब्युटीकडं. तुम्ही जुडून राहा गाईस, मजा येणार आहे आजच्या ब्लॉग मध्ये. तर गाईज, आपण आलो AB detailing स्टुडिओला. आपली गाडी तर केली आहे PPF coating. तर guys, I am the huge excited,
ए,
कारण गाईज आपली गाडी बघायची आहे after a long time. Yes, hi sir, नमस्कार.
नमस्कार सर, कशा आहात?
गाईज, हे आहे AB डिटेलिंगचे सर्वे सर्वा आणि आमचे आम्ही लाईव्ह पहिल्यांदा भेटतोय, पण फोनवर आमचे चांगले मित्र झालेले आहेत. त्यांच्या विश्वासावर मी गाडीकडे पाठवली होती, मी आलो पण नव्हतो. तर जुडून राहा गाईज, आम्ही तुम्हाला आपली Black Beauty पण दाखवतो. असंच. तर मित्रांनो, ज्या वेळेची आपण वाट बघत होतो, कारण आपण 1 तारखेपासून आपल्या Black Beauty मध्ये बसलोच नव्हतो आणि तुम्ही पण सगळे मिस करत होते आपल्या ब्लॅक ब्युटीला ब्लॉग मध्ये. तर चला गाईज, तुम्हाला आता तो क्षण दाखवतो, ती म्हणजे ही आपली Black Beauty. तर गाईज, कशी झाली कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि त्याचं क्रेडिट जात आहे आमचे मित्र भारत सरांना आणि त्यांच्या टीमला, एवढी छान गाडी गेली गाईज. तर तुम्ही व्लॉग मध्ये जोडून राहा गाईज. तर अजून पण आपण आज धमाल करणार आहे, मजा करणार आहे आणि मी गाडी चालवणार आहे स्वतः गाईज आज खूप दिवसानंतर, आणि मजा येणार आहे आज गाडी चालवायला, कारण नवी गाडी जशी आहे तशीच बाहेर काढतो गाडी गाईज आम्ही.
बऱ्यापैकी स्क्रॅच होतो, एकदम खराब होतो तिकडून तर अख्खी होतो आणि यालाही होतो, याला पण.
नाही, पलीकडून होतं ना बऱ्यापैकी.
पण आता हे सगळं रिस्टोर झालेलं आहे.
दरवाजावर.
आणि इथे फक्त खाली हा आपण पेंट, आता याच्यामध्ये दोन फेंडर आणि बंपर केलेला.
हे पेंट केलं ना आपण.
हा हा तो आणि बंपर. काय होतं, जास्त पॅनल जर आपण रिपेंट केले असते ना तर मग मजा येईल असते सगळी. त्यामुळे आपण जेवढं शक्य होईल तेवढं रिस्टोर केलं.
मस्त आहे.
खूप डल झालेली होती.
ना.
हा हा
आता मी काय केलंय, त्याला कव्हर अप केलंय, पण त्याला काही प्रॉब्लेम येणार नाहीये, कारण मग अख्खा बॉनेट पेंट करावा लागला.
हा.
त्याला जर आपण असं केलं ना, यूज करतो तर PPF कसं आम्ही इथे एंड करतो, तर जर एंड झालं हे कळणार पण नाही अशा पद्धतीने end केलेलं आहे.
बरोबर.
एकदम सगळ्या गोष्टी आणल्या झाल्या. तिला ग्लॉस करून टाकलं बघा, आपण रबिंग मारली. हा मॅट कलर आहे.
हा ना, मॅट.
ओके.
क्लीनर आहे का गाडीचं?
नाही, पेंट.
पेंट होते का?
हो.
इथे सगळं पेंटिंग वगैरे करतो आपण गाड्यांचं.
तर मित्रांनो, मी तुम्हाला ज्या शोरूम मध्ये आलेलो दाखवलं, आपली गाडी लावली होती आणि हे व्यक्ती लांबचे नाही, आपल्याच तालुक्यातले भरत गीते साहेब. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे तिकडून येऊन माणूस पुण्यामध्ये एवढे छान एम्पायर बनवलं, आज 30 लोकांना काम दिलं, एक 15,000 स्क्वेअर फीटचं पूर्ण एरियामध्ये काम करताय. आणि ज्यावेळेस आपण एखाद्या छोट्या ग्रामीण भागामधून येतो त्यावेळेस गाईज आपण असा कधी विचार नाही केला पाहिजे की मी करू शकतो का, माझ्याकडनं होईल का, सिटीमध्ये पुणे किंवा व्हॉटेवर कुठली पण सिटी असेल तर वेगवेगळ्या गोष्टी आपल्या डोक्यात येतात. पण ज्यावेळेस माणूस ठरवतो ना की मला करायचं, आणि 2015 मला शिक्षणासाठी इथं आले आणि आज एक एम्पायर बनवता गाईज. आणि तुम्हाला मी खाली गाड्या पण दाखवल्या, खूप साऱ्या गाड्या आहे. मी तर साहेबांना भेटलो पण नव्हतो, पण मी त्या विश्वासावरती सरांकडे गाडी पाठवली आणि खूप साऱ्या गाड्यांचे काम करता येते. तर मला इथं तुम्हाला लेसन हाच द्यायचा आहे की तुम्ही कुठल्या दाड म्हणजे खूप छोटं गाव आहे, दाड बुद्रुक, आपण ते आलो तिथूनच.
1500 1500.
हा, एकदम छोट्या गावातून जर हा माणूस येऊन इथं एम्पायर करू शकतो गाईज, तर तुम्ही का नाही करू शकत? तुम्ही तर ऑलरेडी आता ज्या 2015ला सोशल मीडिया आमच्या काळात काहीच नव्हतं, माझ्या तुम्ही पण इंस्टाग्रामवरती नसेल का, मी 2021 ला आलेलो आहे. म्हणजे काहीच त्या काळापासून जर आता जर आपण कम्पॅरिझन केलं तर खूप जास्त म्हणजे गोष्टी बदललेल्या आहे. तुम्हाला खूप चांगला चान्स आहे, अजिबात काही मानू नका की मी गरीब घरातून आलो, माझं गाव छोटं आहे, मला रिसोर्सेस नाही. ग्रामीण भागातून पण मोठे मोठे लोकांना मोठे मोठे व्यवसाय बनू शकतात. तर सर तुम्ही काय मार्गदर्शन करशाल जे युथ आहे त्यांना एक 2 मिनिटांमध्ये?
नाही, मी तर सगळ्यांना हेच सांगेल की तुमचा बॅकग्राऊंड काय आहे, तुम्ही कुठून आलेला आहात, तुमच्याकडे फायनान्शियल सपोर्ट आहे नाहीये, ह्या गोष्टी मॅटर करत नाही. सगळ्यात इम्पॉर्टंट आहे की तुम्ही त्या गोष्टीला कसं नॉलेज तुमचं वापरून कसा तुम्ही व्यवसाय उभा करू शकता किंवा तुम्ही कशा पद्धतीने नुसतं पैसे नाहीत हे नाहीत या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा कशा गोष्टी डेव्हलप करू शकता ते जास्त इम्पॉर्टंट आहे.
येस गाईज, जुडून राहा आजच्या व्लॉग मध्ये, तर असेच धमाकेदार गोष्टी सांगणार आहे. आणि आपल्याला ह्या व्लॉगिंग चॅनल ह्याच्यासाठीच करायचं गाईज, सगळे तुम्हाला धमाल मस्ती दाखवतात, पण मी तुम्हाला अशा अशा लोकांना भेटवत राहणार आहे प्रत्येक व्लॉग मध्ये ज्यांनी त्यांच्या आयुष्यात काहीतरी केलेलं आहे आणि त्यांचं इन्स्पिरेशन घेऊन मित्रांनो तुम्ही पण केलं पाहिजे. म्हणून चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
Regular operations.
खाली जे काही चालू असतात ते. पण एवढं मोठं सगळं आणि आपली अजून एक ब्रांच आहे ना लोहगावला, ते पण स्वतःच आहे.
हा हा अच्छा.
म्हणजे
पण एक 30, म्हणजे समजा 30,000 रुपये आपण पकडले तर त्याच्यातलं 60-40 मध्ये तुम्हाला डायरेक्ट 40% तुम्हाला कंपनीला राहील, 60% प्रॉफिट त्यांना जाईल. असं.
चांगले आयडिया दिले तुम्ही.
कारण त्याच्यातनं तुम्हाला इकडं धंदा टेन्शनच नाही राहायचं. तर गाईज बघा, स्ट्रीट कॉफीची कमलेश सरांच्या ब्रँडची कॉफी आणली.
चांगलं चालू आहे.
आपलेच माणसं आपल्या माणसाला मोठं करता गाईज. बघा, मी शिर्डीवरून गाडी यांच्याकडे टाकली, यांनी मला कॉफी पाजली तर आपल्याच माणसाची पाजली आणि आज ते बदलत चाललंय आणि मला खूप आनंद झाला. Thank you Kamlesh sir, thank you Bharat sir. Bharat sir मित्रच आहे आपले, ते फाउंडर त्याचे.
हो का?
त्यांच्या फ्रँचायझीज आहे खूप साऱ्या, 60 फ्रँचायझी पुण्यामध्ये त्यांच्या याच्या. तर गाईज, आपलं जे इंडियाज नंबर 1 जॅगरी प्रेमिक्स आहे ते आपण देतोय भारत सरांना, गीते साहेबांना.
<laughs>
तर गाईज, तर आपण त्यांना देऊया. सर, नक्की टेस्ट करा.
नाही नाही.
Thank you sir. तर चलो गाईज, गाडी घेतली आपण, जाऊया आता. चलो, thank you AB auto motive. आणि सरांनी खूप चांगल्या कॉस्टमध्ये मला करून दिलंय. आणि तुम्हाला पण जर गाडीचं काही काम असलं तर नक्की सरांना कॉन्टॅक्ट करा गाईज. मी बायोमध्ये नंबर टाकेल सर. तर मित्रांनो, घेतली आपली Black Beauty आणि Black Beauty तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, आनंद खूप झाला कारण आपली गाडी एवढ्या दिवसानंतर म्हणजे तब्बल 20 दिवस झाले गाईज आज माझ्या हातामध्ये आली. कारण गाडीवरती खूप सारे संकट, सगळ्या गोष्टी आल्या होत्या गाईज. आणि आजचा गाडीचा व्लॉग आपला गाईज इथं संपतोय. जुडून राहा. मी तुम्हाला बसनी येईन म्हटलं होतं पण नाही आलो. मी तुम्हाला पण Black Beauty दाखवून तुम्हाला खरं सुख दिलं गाईज. मित्रांनो, आज मजा आली आणि गाडी घेऊन चालताना स्वतःच्या हिमतीवरती गाईज तो आनंद खूप मोठा असतो. तुम्ही नक्की तुमच्या आयुष्यात मोठ्या गाड्या घ्या, मोठे स्वप्न पूर्ण करा गाईज. आणि चॅनल वरती नवीन असाल तर Subscribe करा. जय महाराष्ट्र.